आपला बाळ दूरदेशी जाताना आईचं प्रेम या कवितेतून व्यक्त केलेलं आहे. जशी घार आकाशात फिरते पण तिचं चित्त तिच्या बाळाजवळ म्हणजे पिल्लाजवळ असतं. जशी गाय दूर दूर जाते परंतु तिचं चित्त मात्र आपल्या वासराजवळ असतो, तसंच आईचं प्रेम आणि मुलाचं प्रेम या कवितेतून व्यक्त केलेलं आहे. बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडावून, आज सकाळपासून आज सकाळपासून हात लागे ना कामाला, वृत्ती होय वेड्यावानी, डोळ्याचे नाखळे पाणी, डोळ्याचे नाखळे पाणी. आज दूध जिन्सा नव्या अन ताजा भाजीपाला, माझ्या लाडक्या लेकाला, माझ्या लाडक्या लेकाला, त्याच्या आवडीचे करू चार पदार्थ सुंदर, काही देऊ बरोबर, काही देऊ बरोबर, त्याचे बघा ठेविले का नीट सामान बांधून, काही राहिले मागून, काही राहिले मागून. नको जाऊ आता बाळ कुणा बाहेर भेटाया, किती सिनवी शिकाया, किती सिनवी शिकाया. वाऱ्यासारखी धावते वेळ भराभर कशी, गाडी थांबेल दाराशी, गाडी थांबेल दाराशी. पत्र धाड वेळोवेळी जप आपुल्या जीवास, नाही मायेचे माणूस, नाही मायेचे माणूस. उंच भरारी घेऊन गार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी, चित्त तिचे पिलापाशी. बाळा तुझ्याकडे माझा जीव तसाच लागेल, स्वप्नी तुलाच पाहिल, स्वप्नी तुलाच पाहिल. बाळ जातो दूर देशा, देवा येऊन उमाळा, लावी पदर डोळ्याला, लावी पदर डोळ्याला. बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडावून, आज सकाळपासून, आज सकाळपासून.
तर कशी वाटली आजची ही कविता बाळ जातो दूर देशा? आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Zankaar या चॅनलवर जर नवीन असाल, या अगोदर जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.